नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
प्रणितीताईंना मी सांगू इच्छिते, लोकसभेला तुम्ही म्हणाला होता दादांना आमदार करायचंय, आम्ही आमदार करतो. 23 तारखेला बघा आणि तिथून पुढे दादांना नामदार करायचंय.
व्यासपीठावर उपस्थित माझं झाल्यानंतर कृपया कुठे जाऊ नका, दोन्ही दादा बोलणार आहेत, सगळ्यांना ऐकायचं मला. पण मला 3 मतदारसंघ सांभाळायचे म्हणून तिथे पण जावं लागतं, जरा लक्ष द्यावं लागतं. उपस्थित आदरणीय उपस्थित भगीरथ दादा भालकेजी, आपले लाडके उमेदवार आदरणीय जयश्रीताई भालके, आदरणीय प्रणिताताई भालके, आदरणीय उपस्थित सर्वच मान्यवर, आदरणीय माझे मार्गदर्शक उल्हासदादा पवारजी, सर्वच, आता वेळेअभावी मी सगळ्यांची नावं घेत नाही, पण सर्वच उपस्थित मान्यवर आणि उपस्थित सर्वच मंगळवेढा पंढरपूर तालुक्यातून आलेले, गावगावातून आलेले सर्वच माझे शेतकरी मायबाप, सर्व बंधू आणि भगिनींनो, मी प्रथमतः आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते की आपण तुमच्या या लेकीला तुमची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. पंढरपूर मंगळवेढा तालुक्याने लोकसभा निवडणुकीत विक्रमी मतांनी मला विजयी केला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. 45,500 मतांनी आपण मला विजयी केला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. खरं तर दादा, तुम्ही म्हणालात की मी तुमच्यासाठी लढली, नक्कीच मी तुमच्यासाठी लढली, पण मला पडलेल्या प्रत्येक मतासाठी पण मी लढली आणि हे तिकीट मी मला दिलेल्या प्रत्येक मतदारासाठी मी हे तिकीट या ठिकाणी घेऊन आले. मला आश्चर्य वाटलं जेव्हा भगीरथ दादांच्या विरोधात ज्यांनी नाही द्यायला पाहिजे होतं त्यांनी तिकीट दिलं नाही, दिलं द्यायला पण लावलं नाही, उगाचच खेचून घेऊन आले.
सांगितलं असेल माझ्याकडे लोक नसली तरी माझ्याकडे पैसे आहेत असं म्हणाले असतील, पण राव तुम्हीच एक शब्द ठेवलेला ना काहीतरी, काय ते माझ्या इलेक्शन मध्ये माझ्या समोर कोण उभं होतं? पार्सल हो, एक तर पार्सल, दुसरीकडून लोकसभेच्या निवडणुकीनंतर कळायला पाहिजे होतं, जर थोडं तरी काही असतं, कळायला पाहिजे होतं की पैशाचा खेळ निवडणूक राहिलीच नाहीये, पैशानी मतं मिळत नाही हे लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही स्पष्ट केलं. बीजेपीनी इतर पक्षांनी काय नाही वापरलं मला सांगा? साम, दाम, दंड, ईडी, भीती, सगळ्या गोष्टीचा वापर. अजून काय राहिलाय का? सगळ्या गोष्टीचा वापर केला, पण शेवटी विजय लोकशाहीचा झाला. या सगळ्या गोष्टींसमोर लोकशाही टिकली, विजय तुमचा झाला. तुम्ही दाखवलं की जर खरं या देशात कोण किंग मेकर असेल तर ती आपली जनता आहे, ती आपले शेतकरी मायबाप. आणि अलीकडे मी बघते, पहिले कसं स्ट्रेट लढाई असायची काँग्रेस आणि भाजप. मी माझ्या वडिलांच्या पण प्रत्येक निवडणुकीत प्रचार केलाय, स्ट्रेट लढत, एक भाजप एक काँग्रेस. अलीकडे नवीनच काहीतरी सुरू झालंय, वोट कटर कटर. मगाशी दादांनी एक शब्द वापरला, कापत कोण? पाकिटमार. आणि हे नवीनच, म्हणजे जिंकण्याची तर आशा नाहीच, ते माहितीच असतं आधीपासून जेव्हा उभे राहतात, फक्त पाडण्यासाठी उभे राहणारी ही काही मंडळी तयार झाली आपल्या महाराष्ट्रात, आपल्या देशात, आणि हीच लोक आपल्या महाराष्ट्राचं वातावरण आणि गणित बिघडवत, राजकारणाचंच गणित बिघडवत आहे. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करते, जर आता तुम्ही इथे तिथे जात असाल तर लक्षात घ्या, लोकसभेला तुम्ही काँग्रेसलाच मतदान केलेलं आणि ह्या वेळेस पण मला खात्री आहे पवार साहेबांचे सगळे कार्यकर्ते भगीरथ दादांच्या पाठीशी आहेत आणि हाताला मतदान करणार आहेत. मला माहिती आहे की पवार साहेबांनी पण सांगितलं ह्या रावांना की घे बाबा मागे, ऐकलंच नाही. काय म्हणजे आता मला सांगा, माहिती निवडून नाही येणार तरी एवढा खर्च, तेच माझ्या गोरगरिबांना केलं असतं, तेच शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले असते, बायकांना माझ्या महिलांना थोडे दिले असते तर बरं झालं असतं. इलेक्शन मध्ये एवढे खर्च करतात 200 कोटी आणि मतदान फक्त 2000. म्हणून मला असं वाटतं की ही निवडणूक आपली भाजपच्या विरोधातली आहे, भगीरथ दादा म्हणाल्याप्रमाणे. पण विनोदाचा भाग म्हणून मी काही तुमच्या समोर व्यक्त केलं. संघर्ष योद्धा भगीरथ दादा, तुम्ही माझ्या इलेक्शन मध्ये माझ्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक गावोगावी फिरलात, प्रणिताताई फिरल्या. मी तुमच्या मनापासून आभार मानते. मी बहिणीसारखी तुमच्या पोटनिवडणुकीत देखील तुमच्या सोबत त्या ठिकाणी उभी होती. आणि खरं तर या भाजपकडे थोडीशी जरी माणुसकी असती तर तुमच्या विरोधात उमेदवार दिला नसता, पण उमेदवारच दिला नाही, मतं खरेदी केली. मतं खरेदी म्हणजे माणुसकी भारतीय जनता पक्षामध्ये राहिलीच नाहीये. ते कोणाला तिकीट देतात भारतीय जनता पक्ष? ठेकेदार म्हणजे कॉन्ट्रॅक्टर, व्यावसायिक, कारखानदार आणि भ्रष्टाचार, एवढ्याच 5 लोकांना. आणि हा अजून एक मी विसरली, माझ्या शहर मध्यमध्ये भडकाऊ भाषण देणाऱ्या लोकांना तिकीट देतात. त्यांचं काही काम नाही, काही नाही, काही नाही, तरी त्यांना भाजप तिकीट देते. पण काँग्रेस पक्ष जे खरं तळागाळात काम करतं, तळागाळात लोकांच्या सुखदुःखात जे सामील होतात त्यांनाच काँग्रेस पक्ष तिकीट देतं. आणि भगीरथ दादा, काँग्रेसचा अभिमान की आज तुम्ही या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर लढत आहात. 45,500 विक्रमी मतं. मी पहिला तुम्हाला शब्द दिलेला की जेव्हा तुम्ही मला निवडून आणाल तेव्हा मी पहिला आवाज लोकसभेत आरक्षणाचा मांडेल. मग ते धनगर आरक्षण असो, मराठा आरक्षण होतं, माझं भाग्य की पहिला आवाज जो मी लोकसभेत मांडला तो आरक्षणाच्या बाबतीत होता. मला माहिती आहे माझे अल्पसंख्याक बांधव असतील, लिंगायत बांधव असतील, कोळी समाजाचे बांधव असतील, अनेक प्रश्न ऐरणीवर आहेत, पण आम्ही प्रश्न मांडण्यासाठी संसदेत जातो, आम्ही प्रश्न मांडण्यासाठीच ही लढाई लढतो, विधानसभेत जातो. स्वतःचे खिसे भरण्यासाठी जाणं ही काँग्रेसची संस्कृतीच नाही आहे, भाजपची संस्कृती आहे. सत्ता पाहिजे, जीव तोडून काम करतील सत्तेसाठी, पण सत्तेचा लाभ स्वतःसाठीच करून घेतील. त्याचं ज्वलंत उदाहरण आपले पंतप्रधान आहेत आदरणीय नरेंद्र मोदी. सत्ता का पाहिजे? अदानी अंबानीसाठी, त्यांचे खास मित्र, एक है तो सेफ है.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.